ब्रिटनमध्ये चौदा वर्षानंतर सत्तांतर घडून आलं आहे. ऋषी सुनक यांचा पराभव झाला असून कीर स्टारमर नवे पंतप्रधान झाले आहेत. आज पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर कीर स्टारमर यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची पहिली बैठक होणार आहे. ब्रिटनच्या पुनर्बांधणीचा संकल्प व्यक्त करत मंत्रिमंडळाची घोषणा केली. ब्रिटनची पहिली महिला अर्थमंत्री रॅचेल रिव्हस यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या सत्ताधारी कॉन्झर्वेटिव्ह अर्थात हुजूर पक्षाचा दारुण पराभव झाला आहे. सहाशे पन्नास पैकी चारशेहून अधिक जागा जिंकत विरोधी मजूर पक्षानं हुजूर पक्षाचा धुव्वा उडवला आहे. सहाशे पन्नास सदस्य संख्या असलेल्या संसदेमध्ये बहुमतासाठी तीनशे सव्वीस जागा जिंकणं गरजेचं आहे. मात्र मजूर पक्षानं त्यापेक्षाही जास्त जागा जिंकून विक्रमी मताधिक्य मिळवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मजूर पक्षाच्या यशाबद्दल कीर स्टारमर यांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच भारत आणि ब्रिटन यांच्यातील सर्व क्षेत्रातील सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारी अधिक बळकट करण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी सकारात्मक आणि भरीव सहकार्याची आशा पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली.